जे अधिकृत उमेदवार आहेत ते, तर आपण अ, त्यांच्याशी बातचीत करूयात. सर्वप्रथम अ, या ठिकाणी आपण- या ठिकाणी आज आपण आलेलो आहे, तर आपल्यासोबत आहेत अ, चंदूशेठ कदम. हो, नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आपण, या प्रभाग क्रमांक अकरा मधून आपल्याला काँग्रेस पक्षाची उमेदवारी भेटलेली आहे?
या प्रभाग क्रमांक अकरामध्ये काँग्रेस पक्षाने सलग तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. याच्या आधी कॉप नगरसेवक आणि पुणे महानगरपालिकेचे दोन टर्म नगरसेवक दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा आणि त्याच्यानंतर परत काँग्रेस पक्षानं, काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी, पुणे शहर काँग्रेसच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि प्रभाग अकरामधून अकरा ड मधून मला उमेदवारी दिलेली आहे.
या ठिकाणी अ, जे निष्ठावंत कार्यकर्ते असतील, निष्ठावंत जनता असेल, जे आपल्यावर अतूट प्रेम करते आहे, त्या कार्यकर्त्यांविषयी किंवा त्या जनतेविषयी दोन शब्द.
जनता सातत्यानं याच्या आधी माझे चुलते कैलास सुब्राव कदम साहेब एक बावीस वर्ष ह्या पुणे महानगरपालिका नगरसेवक म्हणून काम करायचे. ह्या पुण्याचा पहिला उड्डाणपूल पोटफाट्याचा माझ्या काकाने लोकनेते सुब्राव कदम साहेबांनी बांधलेला आहे. पुण्यातला पहिला भुयारी मार्ग त्यांच्यापासून ते एक बावीस वर्षांनी सलग आता मी वीस वर्ष, सातत्याने चाळीस वर्ष ह्या प्रभागातील जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, आमच्यावर प्रेम केलेलं आहे, आम्हाला मताच्या रूपानं आशीर्वाद दिलेले आहे आणि पुणे महानगरपालिकेत काम करायची त्यांचा प्रतिनिधी म्हणून आम्हाला संधी दिलेली आहे.
या ठिकाणी जनतेकडून असं ऐकायला भेटतं की आज तागायत आपण अ, कामं या प्रभागातून खूप केलेली आहेत, या वार्डातून आपण खूप कामं केलेली आहेत, पण असं काही नियोजन आहे का की पुढील अ, याच्यामध्ये काही काम आपली यादी आहे?
खूप काम करायचं आहे, काम कधी संपत नसतं, कितीही काम केलं तर काम करावंच लागतं. याच्यानंतर आम्हाला महिलांचं सक्षमीकरण करणं, मुलांना चांगल्या पद्धतीनं त्यांना ग्राउंड उपलब्ध करून देणं, त्यासाठी सुतारसारख्या ठिकाणी राजमाता जिजाऊ या कॉर्नरला आम्ही एक पाच एकर जागा आरक्षित करून ठेवलेली आहे. त्या जागेत भविष्यात असं मुलांना खेळण्यासाठी वगैरे भव्य असं स्टेडियम, ग्राउंड अशा सुविधा उपलब्ध करायच्या आहेत. हा पुण्यातला ट्रॅफिकचा प्रश्न आहे, या प्रभागात फुटपाथमध्ये होणाऱ्या अडचणी ते प्रश्न आहेत, बरीच अशी काही कामं आहेत ती जे आपल्याला कामं करायची.
आणि विरोधी पक्षाकडून सुद्धा आपला प्रचार केला जातो आहे.
विरोधी पक्ष वगैरे असं स्थानिक स्वराज्य संस्थेला असं काही नसतं. स्थानिक स्वराज्य संस्थेला लोक माणसं बघतात, त्यांच्यासाठी कोण काम करतं ते बघितलं जातं. आपण कुणाचं काम केलंय, समाजाचं काय काम केलंय याचा विचार करून लोक आपलं मत व्यक्त करतात. त्यांचं माझ्याबद्दल प्रेम आहे, त्यांना माझ्याबद्दल वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून हा माणूस असला पाहिजे, ते करतात तरी माझ्यासाठी छानच आहे.
या ठिकाणी बघायला गेलं तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सातत्यानं पुढे राहणारच आहे, चालू राहीलच का आपल्या वार्डातून?
आपल्या वार्डातून असं नाही, महाराष्ट्रातूनच चालू राहील ना हा प्रश्न आहे. महाराष्ट्र सरकारकडे एवढे पैसे आहेत का? एवढे पैसे ते लोकांना देऊ शकतात का? लाडकी बहीण योजना मला नाही वाटत हा महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या इलेक्शन झाल्यानंतर ही योजना सातत्यानं चालू राहील. पहिल्यांदा ज्या दोन कोटी महिला होत्या त्याची संख्या सातत्याने कमी कमी केली जाते आणि भविष्यात हे चालू राहील याची काही खात्री देता येत.